Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात की आज हा संदेश तुम्ही पूर्णपणे जर ऐकला नाही तर तुमच्यासाठी हा वाईट निर्णय असेल. ब्रह्मांड शक्तीने तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आणि चमत्कार आज जाहीर केला आहे. तुम्ही स्वामींना तुमचे गुरु मानत असाल तर स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दोन हजार चोवीसच्या अखेरीस तुम्हाला अशी आनंदाची बातमी मिळेल जी तुमच्यासाठी. तुम्ही स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत पहा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेशी सावली. अशी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिले. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, म्हणजे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. काय चिंता करतोस तू बाळा, जोड स्वामी नाम चिना नव्याने उजाळा सकाळ. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहे, जर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. कुणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होईल, त्यामुळे चुकून हा संदेश थांबवू नकोस. स्वामी म्हणतात, मी भिकाऱ्याला महाराज करू शकतो, तसेच महाराजा सोबत कार्य रूपांतर करू शकतो. माझी शक्ती करणाऱ्या सेवेकरी भक्ताला जो काही इच्छा करेल तो मी देऊ शकतो, परंतु देण्याआधी तो सांभाळू शकेल का नाही ते मी पाहतो. त्याची शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठी तो उपकार करेल याबद्दल मी परीक्षा देतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीच्या आकाशात आणि आकाश असे पृथ्वीवर रूपांतर करू शकतो. त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर, वचनावर विश्वास असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. पर परात्मा परमात्मा कधीच कोणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्यात कोणत्याही वळणावर आपले विचार आणि आपले व्यवहार आणि आपले कर्तव्य आपले भाग्य लिहित असतात. त्यामुळे कर्माचा चांगला ठेव. कपाळावरील रेषांमध्ये भाग्य शोधण्याचे, कपाळावरील घामालाच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे. तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि तुम्हाला दिसत असणार आहे तुमच्या आयुष्यातले वास्तव्य यात खूप काही फरक आहे. म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. बाळा, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाही म्हणून तू रडत बसू नकोस, कारण मी तुझा तुलाच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तुला लाड करणार मी तुझ्यासोबत आहे. आपले भोग हे सुखद नाही, ते भोगावेच लागतात, त्यातून दुःख वाट्याला येते. म्हणून नेहमी दिलेले तुमचे काम सहमत हसत राहा, कारण नको टाका मग मीच घेईन साथ. स्वामी सांगतात, ज्यासो कोणीच नसते त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटे सोडत नाही. आम्ही तुमच्यासोबत असतो आणि कायम असू यावर विश्वास ठेवा. विश्वास असेल तर हो मी स्वामी माझा विश्वास आहे असे टाईप करा. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुमचे कर्तव्य करत राहा, कारण झोपेत असला तरी सूर्य उगवायचा थांबत नाही. बऱ्याच वाईट खोट्यांचे पाप पुण्य साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर. त्यामुळे लोकांना वाटत असेल की आम्ही केलेल्या पापांपासून आम्हाला मुक्ती मिळेल किंवा आम्हाला शिक्षाही मिळाली, पण असं नाही. त्यांना पाहणारा परमेश्वर आहे, त्याचा आत्मा आहे आणि त्यांना त्याच्या केलेल्या सजा नक्कीच मिळेल. जो व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीसाठी जरी मनापासून प्रामाणिक प्रयत्न करा. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिले आहे हे बघायला आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळे दुसरीकडे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिले आहे. त्यामुळे आनंदी राहायला शिका, त्याचा उपयोग घ्यायला शिका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरकत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चला, कारण सत्य माणसाच्या मागे नेहमी कायमस्वरूपी असते. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न करून जातात. किटलेले संकटे म्हणजे गुरुकृपा. स्वतःच्या वागण्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा ठेवावा. चांगल्या लोकांनी त्यांची नवीन चव वाजट लोकांना आपला ठसा लागला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.